नमस्कार मी पंजाब आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सरूदुरा असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला लक्षात द्यायचा फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात म्हणजे ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर को, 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 पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात तिकड तिकडला पाऊस मध्ये चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं राज्यात सांगायचं झालं तर मा नम्रा नम्रा आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्यानप उसरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल उद्या तेल देखील थोडा येणार आहे पण सर्व उद्योग पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडेल काही भागाला भागा सोडून देणार आहे म्हणून हा लक्ष येतात फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हाजरी असणार आहे म्हणून लक्ष द्यायचं आहे त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विखुरलेला स्वरूपाचा राहणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून ही आनंद लक्षात येतात राज्यामध्ये आता ही जी वारं चालू आहेत ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त म्हणजे सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांग सांगली काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर अस त्याच्यानंतर तसं पुढं नाशिक पर्यंत नाशिकपर्यंत नाशिक पर्यंत ते पट्टा मध कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार आहे परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे म्हणजे सर्व दूर पडणार नाही हे अंदाज लक्षात यायचा पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस पं तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या जण पाऊस असणार आहे सरोदर असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा नद लाचा त्याच्यानंतर परभणी जिल्हा झाला मराठवाड्यामध्ये देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत हे असंच वारं चालू राहील सव्वीसच्या नंतर हे वारं बंद होईल आणि त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल होतील त्याच्यानंतर राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद